श्री स्वामी समर्थ. श्रावणातील सोमवारी गाईला खायला घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली किती कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार. तर घरामध्ये सगळ्यात पहिली आपल्याला चपाती जी आहे ती गाईकरता बनवायची आहे. कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये हळद टाकायची आणि छानशी चपाती बनवून घ्यायची. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं आहे, थोडेसे काळे तीळ ठेवायचे आहेत आणि एक छोटासा खडा गुळाचा सुद्धा ठेवायचा. अशी ही गोड पोळी आपल्याला गाईला खायला द्यायची आहे किंवा अगदी तुम्ही गाईला हिरवा चारा सुद्धा खायला देऊ शकता. तुम्ही गाईचीही सेवा करू शकतात किंवा अगदी बैलाची सेवा केली तरीही चालणार आहे. गाईजवळ गेल्यावर गाईची आरती करून घ्यायची आणि आपल्या हातातनं गाईला ही चपाती खायला द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला गाईभोवती अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या मंत्राचा जप करत आणि त्यानंतर गाईला स्पर्श करून आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अतिशय प्रभावी अशी ही सेवा. ही सेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.